नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या रुबाब शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलो कन्नड मार्केट टोमॅटो. दररोजच्या प्रमाणे आज आपण लाईव्ह भाव बघणार आहोत टोमॅटोचे. हे बघा मित्रांनो, आज खूप जास्त प्रमाणात टोमॅटोचे आवक झालेली आहे. बघा इथं आज दररोज दोन रांगा लागत असतात, आज तीन रांगा लागलेल्या आहे. हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर आणि पिकअपच्या आज जास्तीत जास्त प्रमाणात टोमॅटो आलेला आहे. काल गणपती विसर्जन होतं, त्यामुळे आज जास्तीत जास्त टोमॅटो आलेले आहे. आज बघूया आपण काय भाव मिळतो आपल्या टोमॅटोला. चला तर मित्रांनो, बघूया आज काय भाव मिळतो.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सोबत बेल आयकनही दाबा व आपल्या जवळपासच्या सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही मार्केटविषयी सर्व माहिती मिळत राहील.
यार क्या कर रहे अरे पहचान दो ना माल हमको, ऐसा क्या कर रहे तुम? हाँ? चला शेतकरी जरा बाजूला. ओ किती आहे रे? बोलो 31 के लाख माल देख लो, गुलाबी गुलाबी क्या है तो गुलाबी गुलाबी यही देख लो. बोलो नाम लिखो. किलो के 8 रुपए, 8.5, 9, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 14.5 करे छोकरे के नाम पे.
काय भाव गेला भाऊ? हा, 14.5. काय भाव गेला भाऊ?
दोनों बार बार
काय भाव गेला? 14 का? बघा,
14.5 गेले.
14.5. काय भाव गेला भैया? भैया एक मिनिट. 14.5.
13.5 छोकरे के नाम.
काय भाव गेले भाऊ? 14 रुपये.
किलो के 6 रुपए, 7 रुपए, 8 रुपए, 9, 10, 11, 12, 12.5, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 14.5, 15 रुपए, 15, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, तीन ठिकाणी, 15.5, 16 दोन ठिकाणी, 16 दोन ठिकाणी संतोष सेठ कर रहे, 15 अमित पवार कर रहे.
भारी माल आहे हा, एक नंबर आहे. का हो? काय भाव गेला?
15.5 लावलाय.
हो का? किती तोडा आहे?
पहिला तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे.
पहिला तोडा आहे तो.
माल लय मस्त आहे यार.
पहिला तोडा आहे तो.
माल एकदम जबरदस्त आहे. चांगला भाव. भाऊ, काय भाव गेला? 15 रुपये. किती तोडा आहे? किती तोडा आहे? हा, दुसरा तोडा आहे. 15 15. 15. ठीक आहे, चांगली क्वालिटी आहे. कोणती व्हरायटी आहे? शाहू आहे. काय भाव गेला भाऊ? 15.
18.5 रुपये
काय भाव गेला भाऊ?
16.5.
16.5.
आज तरी पुरणार नाही आपल्याला.
बापू तुझ्या एक नंबर भाव घेतो, एक नंबर कचरे हिंडलं का भाव मला तुला बोल मग.
भाऊ, काय भाव गेला? काय भाव गेला म्हटलं?
हे 19 रुपये.
ह्यो 19 रुपये गेला का?
सरसकट 19.5 रुपये. अरे.
काय भाव गेले भाऊ? 16 रुपये.
10 रुपये, 14.5, 14.
काय भाव गेले? 15.5.
योगी असं माल एवढा एवढा धांडका माल नाही पाहिजे यांना.
मग मीडियम माल पाहिजे का?
मीडियम माल पाहिजे. या असं माल पाहिजे यांना.
काय भाव गेला भाऊ? 16.5. काय भाव गेला? 16.5. काय भाव गेला? 14.5. काय भाव गेला भाऊ? 16.5.
बोलो 50 बोलो.
काय भाव गेले भाऊ? 16 रुपये. कोणती व्हरायटी? शाहूच आहे ना?
बोलो 5 रुपये चला बोलो. किलो के 10,
मोठा माल निघन बरं का याच्यातला.
17, 17.5, 18, 18.5 रुपये, 18.5 रुपये मिस्त्री.
इथं शिवराय.
काय 15 रुपये गेला का?
आद्यलक्ष्मी.
या पलीकडे साईड शिवरे फाट्यावर का?
हा.
काय भाव गेला भाऊ?
16.5, 16.5.
16.5. कोणती व्हरायटी?
नाही, 16 रुपये.
नाही, शाहू आहे का?
शाहू, शाहू, शाहू. हा.
किती तोडा आहे?
हा का?
हा.
हा, चौथा आहे.
चौथा आहे का?
पहिले तुम्ही लावलेले का टमाटे? किती किती वर्ष?
2-3 वर्ष.
काय भाव गेला भाऊ? 17 रुपये.
किती
कोणती व्हरायटी आहे? हो का? चला तर मित्रांनो, पहिल्या रांगेतला लिलाव झालेला आहे. आता दुसऱ्या रांगेतला लिलाव चालू झालेला आहे. आज 3 रांगा लागलेल्या आहे आपल्या ट्रॅक्टरच्या, पिकअपच्या, छोटा हत्तीच्या. चला मित्रांनो, काय भाव मिळतो आता बघूया. हायस्ट आता आपल्याला 18 ते 19 भाव भेटलेला आहे.
15 चार ठिकाणी, 16 सेवन ठिकाणी, 16.5, 17, 17.5, 18 रुपये, 18 रुपये नाही कर रे.
दादा, काय भाव गेला? 18.5. कोणती व्हरायटी आहे? शाहू.
अरे गरम गरम नहीं है ये क्या माल है? टिकली क्या
काय भाव गेले?
18.
18.
बोलो 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15, 16.5, 16, 16 रुपये, 16 रुपये.
काय भाव गेले भाऊ? 18 रुपये.
क्वालिटी अँड क्वांटिटी आपले एकच नंबर. 16 रुपये.
16 रुपये. किती तोडा आहे?
पहिले
हा, पाचवा तोडा आहे का?
पाचवा, पाचवा.
कुठं आले?
डोणगाव.
बाहेर गावचे आहे का दोन गावचे? फिक्स करा. दोन गावचे आहे का? पावती दाखवा बरं एक मिनिट. काय भाव भेटला?
ठेवा पहिले तुमचं.
डोणगाव बरगाव सांगितलं तरी अडचण नाही.
16 रुपये भाव भेटलेला आहे. एकदम व्यवस्थित आहे क्वालिटी.
व्यवस्थित आहे, रताळ.
क्वालिटी.
काय भाव भेटला भाऊ?
17.5.
17.5. कोणती व्हरायटी आहे?
शाहू.
शाहू. पूर्ण पिकलेला आहे माल शेतकरी मित्रांनो. हे बघा, बघूया आपण शेतकऱ्याला विचारून बघू काय भाव गेलेला आहे.
शाहू आहे ना?
काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? 17 रुपये.
तीन भाव जाऊ.
3 दिवसात तेच भाव जोरले का?
3 दिवसापूर्वी.
हो का?
आज उद्या नाही.
हा, किती कॅरेट पूर्ण?
156.
156. सगळी क्वालिटी अशीच आहे का?
अरे एकाचा मालक आहे ना बाबा.
हो का?
10 रुपये म्हणजे पक्का भाव किलो का. चल इसका उसका बोलो.
काय भाव गेला भाऊ? 18. 18 रुपये. कोणती व्हरायटी?
शाहू. शाहू 8, 9, 10, 11, 12, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16.
शाहू आहे का? 18 रुपये किलो भाव भेटलेला आहे या टमाट्याला.
94. वो 44 पे 3 रुपए कम है भैया. माल देख लीजिए चितपट. हाँ तो 45 पे 3 रुपए कम कर. ये बोलो भाव बोलो. 10 रुपए, 11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 अधिक हो गए. 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5. पिंटू कर रहे पिंटू.
16.5.
लय लांब चाललं पिंटू काय चक्रा.